तेलंगणामध्ये निर्माणाधीन बोगद्याच्या 14 किलोमीटर आत 3 मीटर भाग कोसळला, 6 ते 8 मजूर अडकल्याची भीती. तेलंगणामध्ये शनिवारी 22 फेब्रुवारी रोजी बोगद्याचा काही भाग कोसळल्यानं किमान 6 ते 8 मजूर अडकल्याची भीती आहे. श्रीशैलम धरणामागील बोगद्याचा काही भाग कोसळला. हा बोगदा नागरकुर्नूल जिल्ह्यातील श्रीशैलम लेफ्ट बँक कॅनॉल SLBCचा निर्माणाधीन आहे. कंपनीनं तपासासाठी एक पथक आत पाठवलंय. या घटनेनंतर मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दुःख व्यक्त केले. त्यांनी अधिकाऱ्यांना हेलिकॉप्टरनं अपघातस्थळी पोहोचण्याच्या सूचना दिल्या. अधिकृत निवेदनानुसार, अहवालानुसार बोगद्याच्या डाव्या बाजूला 14 किलोमीटर आत असलेले छत 3 मीटरपर्यंत कोसळले. बोगदा कोसळण्याच्या घटनेवर सीएमओनं सांगितलंय की बोगदा कोसळल्याची आणि अनेक लोक जखमी झाल्याची माहिती मिळाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तत्काळ अधिकाऱ्यांना सतर्क केलं. त्यांनी जिल्हाधिकारी, SP, अग्निशामक विभाग, हायड्रा आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीनं घटनास्थळी पोहोचून मदत उपाययोजना करण्याचे आदेश दिले. अपघातानंतर मदत आणि बचाव कार्य वेगानं सुरू आहे. बोगद्यात अडकलेल्यांना कामगारांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी बचाव पथकानं प्रयत्न सुरू केले. घटनेची चौकशी करण्यासाठी आणि कामगारांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जाते. या भीषण अपघाताला सामोरं जाण्यासाठी शासन आणि प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. स्थानिक अधिकारी आणि मदत कर्मचारी पूर्ण सतर्कतेनं घटनास्थळी आहेत आणि अडकलेल्या मजुरांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम वेगानं केलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, doctor अनंत खराडे, मुख्य व्यवस्थापकीय संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.